श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आपण जेव्हा श्री स्वामी समर्थ महाराजांची मनापासून भक्ती करतो, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या जेव्हा आपण सेवेत येतो, तेव्हा हेच महाराज आपल्या आयुष्यात कसे चमत्कार घडवतात, आपलं बिघडलेलं भाग्य कसे पूर्ववत करतात. कितीही संकटे किंवा कितीही अडथळे आली तरी मात्र श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या पाठीशी कसे ठाम राहतात हे आज प्रत्येकाला या सुंदर अनुभवातून पाहायला मिळेल. भक्तांनो बघा, आपला आजचा हा अनुभव आहे अमरावती येथे राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ अंकिता भोईर या ताईंचा आणि पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, नमस्कार. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. मी अमरावतीवरून आहे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची मी एक निस्सीम भक्त आहे. अगदी पूर्वीपासूनच मी स्वामींच्या सेवेत आहे. खूप लहान होते आणि त्या वयात श्री स्वामी समर्थ महाराज माझे गुरु झाले. कारण माझ्या गावी स्वामींचा सुंदर मठ आणि अगदी मंदिराच्या शेजारीच आमचं घर. त्यामुळे आमच्या गावातले, आमच्या भागातले सगळे श्री स्वामी समर्थ महाराजांची उपासना करायचे. अगदी परिस्थिती बेताची होती, मात्र तरीही माझे वडील मला प्रत्येक वर्षी दिवाळीच्या सुट्टीत अक्कलकोटला घेऊन जायचे. लग्न झालं. लग्नानंतर माझे पती 2 वर्ष मुंबईमध्ये चांगल्या कंपनीत कामाला होते. मात्र त्यानंतर त्यांना ब्रेनचा आजार झाला आणि त्यामुळे ते काम सोडून गावी पुन्हा परत आले. लग्नानंतर परिस्थिती ही बेताची होती. घरात सासू सासरे आणि माझ्या पतीचे आजोबा, शिवाय आमची एक मुलगी, असा मोठासाच परिवार. घरात कमावतं कुणीच नव्हतं. यांनी काम सोडल्यानंतर आम्ही शेतीवरच उदरनिर्वाह करायचो. मात्र घरात सुख होतं, समाधान होतं. माझ्या घरात कुणालाही व्यसन नव्हतं. पैसा नसला तरीही आम्ही आनंदात होतो. मात्र काही वर्ष असेच निघून गेले. शेतीत चांगलं उत्पन्न येत होतं. अगदी खाऊन पिऊन भरेल इतकं तरी आमच्याकडे होतं. पण 2 ते 3 वर्षानंतर माझ्या पतीला ब्रेनचा तो त्रास पुन्हा सुरू झाला. बरेच चेकअप केल्यानंतर डॉक्टरांनी त्यांचं ऑपरेशन करायला सांगितलं, पण त्यासाठी हवा तितका पैसा नव्हता. अगदी नातेवाईक, शेजारी पाजारी सर्व लोकांकडून आम्ही 18 लाख रुपये जमा केले. मात्र या ऑपरेशनसाठी डॉक्टरांनी तब्बल 25 लाख रुपये आम्हाला भरायला सांगितले. माझी पूर्ण स्वामींवर श्रद्धा होती. माझा विश्वास होता स्वामीच काहीतरी चमत्कार घडवणार. आपली ही असणारी वाईट परिस्थिती स्वामी कधीतरी बदलवणार. सतत माझ्या मनात फक्त स्वामींचं स्मरण असायचं. नित्यसेवा मी करायचे आणि जसं जमेल तसं मी गुरुचरित्रातील काही अध्याय वाचायचे. शिवाय नित्यसेवेत मी स्वामी सारामृत पारायण जे आहे ते सुद्धा करायचे. रोज 3 अध्याय असं 7 दिवसात माझं एक पारायण पूर्ण व्हायचं. असंच सगळं अगदी सुरू होतं. आता यांच्या डोक्याचा आजार वाढला होता. डॉक्टरांनी अवघ्या काहीच दिवसात म्हणजे 8 दिवसांत त्यांचं ऑपरेशन करायला सांगितलं होतं. 8 दिवसांत इतक्या पैशांची सोय होणं शक्यच नव्हतं. मला आता स्वामींचा चमत्कार पाहायचा होता. मी रोज आमच्या शेजारी असणाऱ्या स्वामींच्या मठात आरतीला जायचे आणि तिथे गेल्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं आयुष्य जे काही चालू आहे त्या आयुष्यामध्ये हे असणारं सर्वात मोठं दुःख दूर करण्यासाठी प्रार्थना करायचे. मी स्वामींना एकच सांगायचे, स्वामी काहीतरी पैशांची सोय होऊ द्या, माझ्या पतीचं ऑपरेशन होईल इतका पैसा आमच्याकडे येऊ द्या. घरात कमावतं कुणीच नाही, थोडीशी जमीन आहे त्यात शेती लावतो, अगदी गहाण ठेवण्यासाठी किंवा विकण्यासाठी सुद्धा आमच्याकडे काहीच नाही. तुम्हाला सांगते, सलग 5 दिवस मी त्या मठामध्ये आरतीला जायचे. म्हणजे आधीही जायचे पण गुरुवारीच जायचे, पण आता मात्र मी दररोज मठात आरतीला जाऊ लागले. 5 दिवस पूर्ण झाले. 6व्या दिवशी मी मठात आरतीला गेले. आरती पूर्ण झाली, स्वामींचा प्रसाद घेतला आणि तो प्रसाद घेऊन मी घरी येत होते. घरी येत असताना तुम्हाला सांगते, अगदी काही पावलं पार पाडली आणि त्याच्या पुढे मला एक छोटीशी पिशवी दिसली. खरं तर अंधार होता आणि त्या अंधारात पिशवीला मला हात लावायचा नव्हता, मात्र ती पिशवी चकाकत होती. जसं मी पुढे चालू लागले तसं पावसाची जोरात एक सर आली आणि जिथे ती पिशवी पडली होती तिथे एक भलं मोठं झाड होतं, ज्या झाडाखाली थोडीशी सावली होती. पावसापासून बचाव करण्यासाठी मी त्या झाडाखाली उभी राहिली आणि सहजच जेव्हा त्या पिशवीकडे मी पाहिलं तर त्या पिशवीमध्ये मला काहीतरी पैसे दिसले. पिशवी नीट बघितल्यावर कळाले त्या पिशवीत तब्बल 5 लाख रुपयांची कॅश होती.
कुणीतरी हे पैसे इथे विसरलं असेल, कुणाचे तरी पैसे इथे पडले असतील, कुणाचे तरी पैसे इथे हरवले असतील, हे मला कळून चुकलं. आता पोलिसांना सांगावं की शेजारी पाजारी सांगावं, कारण कुणालाही सांगितलं तर कुणीही वेड्यात काढेल, तुलाच ठेव म्हणून सांगेल किंवा कुणाचे पैसे नसतानाही तो ते पैसे घेईल. म्हणून मी विचारात पडली. मी त्या झाडाखाली जवळपास त्या रात्री आरती झाल्यानंतर म्हणजे 8 नंतर 11 वाजेपासून पर्यंत बसून राहिली. कारण मला एकच वाटत होतं, ज्या व्यक्तीचे पैसे हरवले असतील तो नक्कीच या एरियामध्ये शोधायला येईल. 11 वाजले, मात्र तरीही कुणी येईना. तिकडे माझी मुलगी वाट बघत होती, तिकडे माझे पती माझे वाट बघत होते. मुलगी मला भेटण्यासाठी मठाकडे आली. मी तिला एकच म्हटलं, माझं एक काम आहे, ते झालं की मी येते, मी लवकर येणार नाही, तुम्ही जेवून घ्या, तोपर्यंत मी येतेच. मग मुलगी गेली आणि तिने तिच्या बाबांनाही सांगितलं की मम्मीचं काहीतरी काम आहे, ती उशिराने येणार आहे. 11चे 11:15 झाले, 11:30 झाले, मात्र तरीही कुणी येईना. मग मी विचार केला की आता हे पैसे आपण पोलीस स्टेशनमध्ये देऊन येऊ. आणि सांगते, तितक्यातच दोन गृहस्थ एका बाईकवर माझ्यासमोर येऊन उभे राहिले. अगदी रडावलेल्या अवस्थेत, अत्यंत विचारात, घामाघूम झालेले, अंग कापत असणारे ते दोनही गृहस्थ मला अगदी नम्रतेने विचारत होते, तुम्हाला इथे एखादी पिशवी मिळाली का? मी म्हटलं, काय आहे त्या पिशवीत? तेव्हा त्यांनी सांगितले, आमचे 5 लाख रुपये आहेत. खरं तर ती रक्कम आमच्या मोठ्या भावाची आहे, ज्याने आम्हाला एका कन्स्ट्रक्शनचे ते पैसे आणायला सांगितले होते आणि ते पैसे घेऊन जात असताना ते वाटेत पडले. आता आम्ही त्याला काय उत्तर देऊ आम्हाला कळत नाही. आणि मग मी त्यांना सांगितले, अहो तुमचे पैसे इथेच पडले होते, मी कधीपासून त्या पैशांची वाट बघत होते, तुम्ही आलात बरं झालं, हे घ्या पैसे. ते दोघेही माझ्याकडे बघत राहिले, कारण पैसे मिळण्याची शाश्वतीच नव्हती. सहजच कुणीही ते पैसे घेऊन जाणार अशीच ती परिस्थिती होती. पण मी इतका वेळ थांबले हे बघून ते चकित झाले. त्यांनी माझे आभार मानले आणि ते पैसे घेऊन ते सरळ निघून गेले. त्यांनी जाताना माझे नाव विचारले. मी त्यांना म्हटलं, मी मठात येते रोज आणि आजही मठातच आले होते आणि हा प्रसंग घडला. मी शेवटी त्यांना श्री स्वामी समर्थ म्हणाले आणि मग स्वामींची भक्त मी आहे ह्यावरती ते खूप खुश झाले, कारण ते सुद्धा स्वामींचे भक्त होते. घरी गेल्यानंतर हा सगळा प्रसंग त्या दादांनी त्यांच्या मोठ्या भावाला सांगितला.
आणि ते मोठे जे त्यांचे भाऊ आहेत ते श्री स्वामी समर्थ महाराजांचे अत्यंत मोठे भक्त. अक्कलकोट असेल किंवा आमच्या संपूर्ण भागात ते नेहमी प्रसाद द्यायचे, नेहमीच दानधर्म करायचे. त्यांचे स्वतःचे कन्स्ट्रक्शन साईट, अगदी स्वतःच्या त्यांच्या असंख्य गाड्या, ट्रान्सपोर्टचा व्यवसाय करायचे. त्यामुळे पैशांची कमतरता नव्हतीच. मग ते स्वतः मला दुसऱ्याच दिवशी माझ्या घरी भेटायला आले. घरी आल्यानंतर त्यांनी माझी विचारपूस केली आणि जे कृत्य मी केलं त्याबद्दल त्यांनी मला शाबासकी दिली. मात्र आतमध्ये झोपलेल्या माझ्या पतींना त्यांनी बघितले आणि मग मी त्यांना सांगितले की त्यांना असा असा आजार आहे आणि खूप प्रयत्न करूनही त्यांचं ऑपरेशन होत नाही आहे, कारण पैसे कमी पडतात. त्यावेळेस अगदी काही क्षण ते माझ्याकडे बघत राहिले आणि ते म्हणाले, तुमच्या जागी कुणीही असतं तर ते पैसे घेऊन गेलं असतं, कारण तुम्हाला त्या पैशांची गरजही आहे. पण मी म्हटलं नाही, मी स्वामींची भक्त आहे. स्वामी मला जे देतील त्यात मी समाधान मानेन. अगदी स्वामींच्या आज्ञेशिवाय काहीच घडत नाही. त्यांची इच्छा असेल तर काहीही होईल. आता सर्व काही त्यांच्यावर. मी असं म्हटलं आणि ते दादा मला म्हणाले, काळजी करू नका, यांना उद्या ऑपरेशन सांगितलंय ना, तुम्ही बिनधास्त घेऊन जा, बाकीचं मी बघेन. मग त्यांनीच दुसऱ्या दिवशी आमच्या घरी गाडी पाठवली. माझ्या पतीला त्या गाडीत बसवलं आणि माझ्या पतीला त्या हॉस्पिटलला घेऊन गेले. हॉस्पिटलला गेल्यानंतर माझ्या पतीचं अवघ्या काही तासात ऑपरेशन सुरू झालं. मी इकडे स्वामी समर्थ महाराजांची आराधना करत होते, तारक मंत्र म्हणत होते, उपासना करत होते, सतत स्वामींचा धावा करत होते. ऑपरेशन सक्सेस होण्यासाठी मी सतत स्वामींना विनवणी करत होते. आणि तुम्हाला सांगते, अवघ्या 8 तासात माझ्या पतीचं ऑपरेशन झालं, जे सक्सेस झालं. आणि मग डॉक्टरांनी सांगितलं की ब्रेनचा आता त्रास पूर्णपणे नष्ट होईल, काही दिवस रेस्ट करू द्या, काही दिवस शांत होऊ द्या, त्यानंतर तुम्हाला डिस्चार्ज देण्यात येईल. आता तोपर्यंत जो बिल होईल तो किती येईल याची खात्रीच नव्हती. डॉक्टरांनी मला मेडिसिन आणायला सांगितलं. मी मेडिकलला गेले, मात्र मेडिकलवाल्यांनी एक रुपयाही घेतला नाही. हा काय प्रकार आहे काहीच कळेना. नंतर डॉक्टरांनी सांगितलं की इथले सर्वात मोठे ट्रान्सपोर्टचे व्यापारी जे सुजय दादा आहेत त्यांनी सांगितलं आहे तुमच्याकडून एकही रुपया घ्यायचा नाही, सर्व बिल आणि सर्व खर्च तेच करणार. म्हणजे ज्या दादांचे ते 5 लाख रुपये मी दिले त्या दादांनी माझ्या पतीसाठी 10 लाख रुपये खर्च केले. माझ्या पतीचं ऑपरेशन झालं आणि त्या हॉस्पिटलला आजपर्यंत आमचा कधीही रुपया घेतला नाही. पुढे काही दिवसात पतीला डिस्चार्ज दिला आणि डिस्चार्ज नंतरसुद्धा तुम्हाला मी सांगते, जेव्हा माझे पती व्यवस्थित बरे झाले, जेव्हा ते काम शोधू लागले, जेव्हा ते काम शोधण्याच्या तयारीत होते, त्याचवेळीस सुजय दादांनी चौकशी केली आणि त्यांनी त्यांच्याच ट्रान्सपोर्ट व्यापारमध्ये माझ्या पतीला अकाउंटंटची जबाबदारी दिली.
आज 10 वर्ष झाले माझे पती तिथे कार्यरत आहेत. जिथून माझे पती तिथे काम करत आहेत त्यांचा एकही रुपयाचा इकडचा तिकडे किंवा कुठलाही चुकीचा व्यवहार झाला नाही. आता माझे पती अगदी त्यांच्या घरातल्यांसारखेच झाले आहेत. खाणं पिणं सगळं काही ते सुजय दादा माझ्या पतीचं करत आहेत. प्रत्येक सणाला आम्हाला गिफ्ट्स पाठवून देणं किंवा प्रत्येक प्रसंगाला आमच्या हजर राहणं, बस. ताई म्हणतात ही सगळी स्वामींची कृपा आहे. खरं तर त्या दिवशी ते पैसे कदाचित तिथे पडले नसते, मला ते पैसे मिळाले नसते आणि मी त्यांना पुन्हा परत दिले नसते तर माझ्या पतीचं ऑपरेशन झालंच नसतं, माझ्या पतीला काम मिळालंच नसतं, आयुष्यातली संकटं थांबलीच नसती. कदाचित स्वामींनीसुद्धा माझी परीक्षा बघण्यासाठी ते पैसे तिथे टाकले असावेत. मात्र मी स्वामींची भक्त होती आणि मी ते पैसे पुन्हा त्यांचे त्यांना रिटर्न दिले, कारण त्या 5 लाखात काहीच होणार नव्हतं. मी कधीच कुणाचे 5 रुपयेसुद्धा ठेवले नाहीत, कारण कुठून का होईना पण स्वामी प्रत्येक वेळी माझे गरज भागवायचे आणि स्वामी माझ्या पाठीशी राहणार हे मला माहिती होते. शेवटी स्वामींनी माझ्या आयुष्यात चमत्कार घडवला. त्या 8 दिवसात मी स्वामींसमोर संकल्प केलेला की यांचं ऑपरेशन होऊ दे, पैशांची सोय करा, आणि बघा स्वामींनी कुठल्या रूपात पैशांची सोय केली. खरंच स्वामी सेवा अगाध आहे, स्वामी लीला अघटित आहे, हे खरं आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.